राम राम शेतकरी मित्रांनो, आज एक नवीन औषध बनवतोय आणि ते औषध कशासाठी बनवतोय बघा, त्याचं कारण दाखवतो बघा. हे तुम्हाला दिसत असेल जमिनीवरती, ही वाळवी आहे आणि ही वाळवी आपली रेग्युलर वाळवी जशी असते तशी वाळवी नाही, ही वाळवीचा प्रकार वेगळा आहे बघा. जसं की म्हणजे हापूसच्या झाडांमध्ये रोठा मिळतो, रोट्याचे किडे मिळतात, त्या प्रकारची वाळवी आहे ही. आता या दगडाखाली पण मुंगी आहे का? याच्याखाली नाही आहे. इथे ह्या लाल मुंगी आहेत. ही माती आहे ना, ह्या मातीमध्ये शंभर टक्के असते आणि हा प्रॉब्लेम येतो. आता ही परवा दिवशीच फोडलेली आहे, त्याच्यामुळे इथं नाही आहे, पण ज्यावेळी मी ह्या ठिकाणी फोडली होती त्या ठिकाणी वाळवी होती आणि ती लाल तोंडाची वाळवी आणि मोठे होते किडे, आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती एक औषध बनवायचा प्रयत्न करतोय. औषध आहे, प्रयत्न म्हणण्यापेक्षा एक औषध आहे आणि त्याचा परिणाम काय होतो, काय दुष्परिणाम आहे ते देखील तुम्हाला दाखवतो बघा. ही भातशेती आताच लावली आहे, एक चार पाच दिवस झाले. चार पाच दिवस लावून झाल्याच्यानंतर बघा या ठिकाणी हे काय काय हवे आहेत, म्हणजे काय काय जी रोपं आहेत ही ही खाल्ली आहेत बघा. ही यांची मुळं वाळवीने खाल्लेली आहेत आणि त्याचा प्रकोप पण दाखवतो तुम्हाला. खाल्लेल्या तर नेमकं किती नासाडी करते वाळवी ती, किंवा तो रोटा जो आहे तो किती नासाडी करतो ते देखील तुम्हाला दाखवतो. हे बघा या ठिकाणी हे अगोदर त्याच्या अगोदर दोन दिवस लावणी केली होती. आता ही काडी ही बघा, ही फार संपूर्ण मरून गेली आणि ही कशी खालून कुजली आहे बघा. हा मूळ कुजव्या नाही आहे, हा शंभर टक्के त्या वाळवीचाच परिणाम आहे, म्हणजे त्या वट्याचाच परिणाम आहे. हे बघा, हे जे सगळे दिसते हा त्याचाच प्रताप आहे. आणि त्याच्या पण अगोदर चार दिवस अगोदर लागवड केलेली दाखवतो बघा. ही त्याच्या अगोदर चार दिवस लागवड केलेली. आता या खालच्या वाफ्यामध्ये त्याचा त्रास अधिकच आहे, दाखवतो बघा. ही मला नांगरट करत असतानाच ते किडे दिसले होते, परंतु पक्षाने म्हणावे तितकेसे वेचले नाहीत आणि त्याच्यामुळे हे बघा मला हा त्रास झाला. हा सगळा त्या वाळवीचाच प्रताप आहे. हे बघा, ही संपूर्ण खाल्ली आहे आणि हा बघा किती किती खाल्लेलं आहे ते बघा, किती जागा त्या वाळवीने खाल्ली आहे. हा प्रादुर्भाव सगळीकडेच या वाफेमध्ये बऱ्याच अंशी आहे. आता याच्यावरती उपाय काय ते देखील तुम्हाला दाखवतो. राम राम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Manik Dalavi. आज मगाशी जे तुम्हाला प्लॉटमध्ये पहिल्या स्टार्टला जर तुम्ही जे सुरुवातीला व्हिडिओ पाहिला त्याच्यामध्ये जर समस्या दिसली त्या समस्येवरती एक सोल्युशन म्हणून ही एक पावडर बनवून घेतलेली आहे. आणि ह्या पावडरचे हे पाकिट आहे अर्धा किलोचं. अर्धा किलोचं पाकिटमध्ये दोनशे लिटर पाणी तयार होतं. आणि हे हे जे जीवाणू आहेत हे जीवाणू म्हणजे ते वाळवी किंवा आपले वाटा असेल, थ्रिप्स असेल, तुडतुड्याची अंडी असतील, जे काही जमिनीवरती म्हणजे शेतीला घातक कीटक आहेत त्यांच्या सगळ्यांवरती अटॅक करतात. आणि खास करून वाळवी, हुमनी, रोटा याच्यावरती तर फार शोधून शोधून मग त्याला मारतं. म्हणजे हे बॅक्टेरिया पसरत जातात आणि पसरल्यामुळे एकदा जमिनीवरती सोडलात की ते पसरत जातात आणि त्या सगळ्याचा नाश करतात. आता हे नाश कसा करतात हे हे देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मी मगाशी जो प्लॉट दाखवला, पण परिस्थिती अशी आहे की ते आपल्याला कॅमेऱ्यात कैद करता येणार नाहीत, परंतु त्याचा परिणाम मात्र निश्चित दिसेल. आज ह्याचा हे बनवताना स्वतः जर बनवायचे झाले तर खूप त्रासदायक पडतात आणि म्हणून मग हे आता मी एक एकाला बनवायला सांगितलं आणि त्या ते हे प्रोडक्ट बनवून आलेलं आहे माझ्याकडे. हे अर्धा किलोचं पाकीट दोनशे लिटर पाणी तयार होतं आणि हे बनवायची पद्धत देखील सांगतो कशी आहे ती. आता तुम्हाला मी काय काय घालणार आहे ते दाखवतो. माझ्याकडे मी आता साधारण सत्तर लिटरच्या ड्रममध्ये पाणी साठवून ठेवलेलं आहे आणि त्या त्याच्या हिशोबाने मी पुढची प्रक्रिया करणार आहे. मित्रांनो हे बघा, हा गूळ आहे, गूळ घेतला आहे मी. याच्यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे दोनशे लिटर पाण्याला दोन किलो गूळ गरजेचा आहे. हा गूळ केमिकलचा गूळ चालतो, गूळ कसलाही चालेल, फक्त गोड असणं गरजेचं आहे. आणि हे साधारण हे सत्तर लिटर पाणी आहे, साधारण म्हणण्यापेक्षा सत्तर लिटर पाणी आहे. आता सत्तर लिटर पाण्यामध्ये आम्ही गूळ टाकतो बघा. आणि आता हे मी तुम्हाला मगाशी म्हटलं हे दोनशे लिटर पाण्यासाठी आहे आणि दोनशे लिटर पाण्यासाठी असल्यामुळे याचे मी साधारणपणे अंदाजे एक तीन भाग करणार आणि तीन भाग करून हे मी याच्या आतमध्ये टाकतो बघा. ही साधारण पावडर वजा जीवाणू आहे ते. यामध्ये आता युरिया साधारण दोनशे लिटर पाण्याला शंभर ग्रॅम युरिया घा युरिया घालणं गरजेचं आहे. आता मी अंदाजाने या ठिकाणी एक दोन मुठी दोन मुठी युरिया घालतो, म्हणजे साधारण हा एक आपण धरून चलूया दोनशेला शंभर म्हणजे शंभर लिटर पाण्याला पन्नास ग्रॅम युरिया होतो आपला. हा निश्चितच एक नाही म्हटलं तरी एक पस्तीस चाळीस ग्राम पण त्या आसपास युरिया झाला असेल. काय रे हा गुळ घालतो आता हा माझ्याकडे गुळ राहिला तो पण मी गुळ यामध्ये हा कागद असाच्या असा सोडतो बघा. आणि दोन दिवसांनी तुम्हाला या गुळाच्या कागदाचं म्हणजे गुळाचं काय होतं हे पण पाहायला मिळेल. या कागदाबरोबर गुळाबरोबर कागद सोडला आहे आणि हे केल्यानंतर हे केल्यानंतर याला ढवळून घ्यायचं आहे. हे सतत तीन दिवस ढवळावं लागतं हे मिश्रण. हे बघा, आता हे मी ढवळतो आहे तीन दिवस आणि चौथ्या दिवशी हे मिश्रण वापरायचं असतं. आता याचे बॅक्टेरिया कसे तयार होतात, काय होतात हे तुम्हाला मी उद्या नाही परवा दोन दिवसांनी हे निश्चित दाखवणार. हे मी आता द्रावण तयार केलं आहे आणि हे खास करून सावलीत ठेवायचं. हे बॅक्टेरिया सगळे हे सावलीत ठेवायचे. तुम्ही क्लॉकवाईज ढवळा, अँटी क्लॉकवाईज ढवळा, कसंही ढवळा, त्या ढवळण्याशी मतलब आहे. हा व्हिडिओ मी तुम्हाला परत दोन दिवसानंतर हे बॅक्टेरिया किती वाढतात, काय होतात हे देखील, हे जीवाणू किती वाढतात, काय होतात ते देखील दाखवतो. समजेल आपल्याला. ह्या प्ला पाण्याचा आता रंग बघून ठेवा कसं झाला आहे ते, आणि हेच पाणी दोन दिवसानंतर कसं असेल हे देखील आपल्याला पाहायला मिळेल. ह्याचं हे झाकं हे द्रावण उघडं ठेवायचं नाही आहे आणि त्याच्यासाठी मी आता हे झाकणं ठेवणार आहे वरती. आपलं आजच्या दिवसाचं काम इकडे झालेलं आहे. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे, त्यामुळे मित्रांनो ह्या व्हिडिओला याचा रिझल्ट बघा, बनवायची थेरी सांगितली, रिझल्ट बघा आणि ह्या व्हिडिओला निश्चित लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्ती करून शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ ही माहिती शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पुरवली जाईल. याच कंपाऊंडचा वापर मी आंब्याच्या बागेमध्ये देखील करणार आहे, कारण ज्या ठिकाणी रोटा लागतो त्या ठिकाणी याच कंपाऊंडचा वापर करणार आहे. जर कोणाला हवं असेल तर माझ्याशी आवर्जून कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे नव्वद एकोणपन्नास एकशे नव्याण्णव दोनशे त्र्याऐंशी. दुसरा नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात आठशे तीनशे सत्त्याण्णव. आपलं एकंदरीत पाणी किती लागेल, काय होईल याचा अंदाज बांधा आणि त्यानुसार तुम्ही निश्चित याची ऑर्डर करू शकता. तुम्हाला मी ते नक्की सप्लाय करण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद मित्रांनो, आज इथंच थांबतो. तुमची सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.